हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि इतकी छान सुरुवात झाली आहे. सकाळी 4 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. विजा पण होऊ लागल्या आणि गरजू पण लागलं. पावसाचा आवाज तुम्हाला येतच असेल. आणि माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता वाजलेत सकाळचे 6ला 5 मिनटं बाकी आहे. आणि हे बघा, रात्री दिवा लावला होता तुळशीजवळ आणि आज पण चालू आहे. आणि बाहेर इतकी हवा सुटली ना, तरी पण दिवा चालू आहे माझा. चला तर आज पलंगावरचे बेडशीट वगैरे काढलेले धुण्यासाठी. सगळे कपडे वगैरे धुवून झाले होते, फक्त पलंगावरचे बेडशीटच राहिले होते आणि आज ते पण धुवून काढणार आहे. कपडे वगैरे झाले आणि अगोदर मी ना तिथं घट बसवायचा ना, ती फरशी वगैरे साफ करून घेतली आणि म्हटलं आता अगोदर सासूबाईला हे धान्य वगैरे पूर्ण काढून द्यावा. आणि स्वयंपाक केला आहे दोघापुरताच आणि आम्हाला उपवास आहे. मी काही 9 दिवसाचे उपवास पकडत नाही, 9 दिवसाचे उपवास सासूबाईलाच असतात आणि मी फक्त उठता बसताच पकडते, म्हणजे पहिला आणि शेवटचा, त्यालाच उठता बसता म्हणतात. आणि इथं मी ना ज्वारी घेतली आहे, हरभरे घेतले, गहू घेतले, करडी घेतले आहे आणि जवस घेतलं आहे. आणि आम्ही ना दरवर्षी असंच धान्य टाकतो बरं का.
हे बघा, इथं सासूबाईंनी पूर्ण धान्य मातीमध्ये टाकून दिलं आहे.
पावसामुळे ना तर माती वल्लीच आहे आणि याच्यामध्ये ना असं थोडं थोडं धान्य करून टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. कोणी फक्त वरतून टाकतं ना तर पूर्ण असं धान्य काही लवकर उगत नाही. माझं धान्य आहे ना तिसऱ्या दिवशीच उगून येतं, कारण की मी असं मिक्स केल्यावरती ना थोडंसं पाणी टाकते, कारण की पाणी टाकल्यावरती ना ते आतमध्ये आपण धान्य टाकलेलं आहे ना ते छान असं फुलून येतं, छान असे कोंब येतात त्याला. सासूबाईंनी हे पूर्ण मिक्स करून माझ्याकडं दिलं आहे, कारण की त्यांना जमत नाही ना, तर प्रत्येक वर्षी मीच करते. आणि कोणी कोणी दुरडीमध्ये पण बसवतं, पण आम्ही ना असं जमिनीवरतीच बसवतो, कारण की छान धन उगून येतं. आणि धन आल्यावरती मी तुम्हाला दाखवेलच. हे बघा, असं थोडं थोडं करून पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. यावेळेस काही जास्त पाणी टाकायची आवश्यकताच नाही आहे, कारण की पहिलीच माती वल्ली आहे आणि फक्त थोडं थोडंच पाणी टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. माती जास्त दाबायची नाही, माती जर जास्त दाबली तर धन उगत नाही.
बाहेर अजूनसुद्धा पाऊस चालू आहे आणि असं म्हणतात की पहिल्या दिवशी जर पाऊस आला ना तर तो माळीमध्ये गुंततो. पहिल्या बायका म्हणत होत्या आणि आज माझ्या सासूबाई पण म्हणत होत्या, पहिल्या दिवशी पाऊस आला तर 9 दिवस येतो म्हणून. आपण पण बघूया काय खरं येते. आता इथं माझं पूर्ण आवरलेलं आहे आणि आता सासूबाई इथं पूर्ण पूजा वगैरे करून घेतील. तोपर्यंत मी इथं नारळ आणलं आहे आणि नारळाला आहे ना मला थोडंसं डेकोरेशन करायचं आहे, म्हणजे नथ वगैरे नाही घालायची, फक्त थोडं डेकोरेशन करते. हे बघा, इथं मी थोडंसं डेकोरेशन केलं आहे आणि किती छान दिसतंय ना नारळ. घटावरती ठेवलं ना ते इतकं सुंदर दिसतंय. आणि इथं पूर्ण पूजा वगैरे सासूबाईंनी करून घेतली आणि फक्त रांगोळी राहिली होती, तर आता मी घेतली इथं रांगोळी काढायला. आणि आज पांढरा कलर होता ना, चाफ्याच्या फुलाची माळ घातली आहे. मी तुम्हाला रांगोळी काढल्यावरती दाखवते. आमची इकडे आहे ना खूप मोठी जत्रा भरते दुर्गा माताची. मी जर गेले तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आमच्या एरियात तर कोणी देवी बसवतच नाही. काही बायकांची इतकी मजा असते नवरात्रीमध्ये दांडिया वगैरे खेळायची आणि मी काही दांडिया वगैरे खेळायला जात नाही. फक्त माझं एकच टार्गेट असतं, पूर्ण काम वगैरे करायचं आणि सकाळी लवकर उठायचं, कारण की जास्त वेळ काही झोपू शकत नाही. सगळ्यांना सकाळी सकाळीच जावं लागतं, म्हणून मला लवकर उठून आवरून द्यावं लागतं. हे बघा, तुमच्यासोबत बोलता बोलता माझी रांगोळी पण झाली आहे. फक्त रांगोळी काढली तर इतकं सुंदर दिसू लागलं ना. खरं तर हे फुलं आहे ना लाल रंगाची खूप छान दिसले असते, पण आज पांढरा कलर होता ना तर मी पांढऱ्या कलरचेच फुलं काढले. पहिली माळ पण मी पांढऱ्या कलरच्या फुलाचीच घातली आहे, ते म्हणजे चाफा. आणि उद्या लाल कलर आहे ना तर उद्या मी गुलाबाच्या फुलाची माळ घालेन. आणि हे बघा इथं आपलं देवमंदिर. चला तर आता मी फराळाचं वगैरे करते आणि फराळामध्ये साबुदाणा वडे बनवले.
पूजा वगैरे झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण भेटूया एक छानसे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.